राज्य सरकारने महिलांसाठी सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेचे जालन्यात शिवसेना शाखेच्या वतीने स्वागत. जालन्यातल्या कृषी उत्पन्न बाजार समितीत शिवसेनेने कामगार महिलांना पेढे वाटून साजरा केला जल्लोष. गरजू महिलांनी योजनेचा लाभ घ्यावा, शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांचे आवाहन. राज्य सरकारने महिलांसाठी सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेचे जालन्यात दिनांक 29 जून रोजी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान शिवसेना शहर शाखेच्या वतीनं स्वागत करण्यात आलंय. यावेळी माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, शिवसेना महिला जिल्हा अध्यक्ष कालिंदा ढगे, शिवसेना संपर्क नेते पंडितदादा भुतेकर, रशीद पैलवान आदींची प्रमुख उपस्थिती होती. जालन्यातल्या कृषी उत्पन्न बाजार समितीत शिवसेना शहर शाखा पदाधिकारी कार्यकर्त्यांनी कामगार महिलांना पेढे वाटून जल्लोष साजरा केलाय. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी काल राज्याचा अर्थसंकल्प जारी केला. त्यात सर्वसामान्यांसाठी अनेक गोष्टींची घोषणा केली. त्यातच गरजू महिलांना त्यांचे आर्थिक जीवनमान उंचावण्यासाठी सरकारतर्फे दरमहा 1500 रुपये देण्यात येणार असून सरकारने लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. सरकारच्या या योजनेचे जालन्यात शिवसेना शहर शाखेच्या वतीनं स्वागत करण्यात आलंय. कृषी उत्पन्न बाजार समिती इथं पेढे वाटून शिवसेना पदाधिकाऱ्यांनी जल्लोष साजरा केलाय. गरजू महिलांनी योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन करत शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी या योजनेचं स्वागत केलंय. यावेळी शिवाजीराव शेळके, संतोष मोहिते, योगेश रत्नपारखे, भगवान अंबोरे, राहुल गवारे, सरपंच रवींद्र ढगे, सरपंच बाळासाहेब पाचरणे, तुकाराम खरजुले, विमल संजय कवडे, सविता भोसले, वैजनाथ कावळे, सोपान कावले, काशीनाथ जाधव, अशोक जाधव, रामखंडे भराड, पांडुरंग खैरे आदींची उपस्थिती होती.
मला आज काय जल्लोष साजरा केलेला आहे?
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामधल्या सरकारने काल माननीय दादा माननीय देवेंद्रजी यांनी काल अर्थसंकल्प सादर केला आणि या अर्थसंकल्पामध्ये राज्यातल्या 21 वर्षापासून तर 60 वर्षापर्यंतच्या महिलांना 1500 रुपये महिना दर महिना या ठिकाणी देण्याचा अत्यंत महत्त्वाकांक्षी निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. या निर्णयाचं सर्व स्तरातून या ठिकाणी स्वागत होऊ लागलेलं आहे. फार मोठा ऐतिहासिक निर्णय महिलांच्या बाबतीमध्ये शिंदे सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळं एक आनंद उत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करतो. मागच्या एक कालखंडामध्ये महिलाला एसटीचं अर्ध तिकीट, महिलाच्या बाबतीमध्ये अनेक चांगले निर्णय माननीय शिंदे साहेबांनी या ठिकाणी घेतलेले आहेत. त्यामुळे आजच्या निर्णयामुळं संपूर्ण महिला वर्गाला एक वेगळ्या प्रकारचा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. त्यामुळे हा आनंदोत्सव आम्ही त्या माध्यमातून साजरा करतो. पद्धतीनं 1500 रुपये महिना तर मिळणारच आहे, परंतु वर्षाला 3 टाक्या गॅसच्या या ठिकाणी मिळणार आहे. या ठिकाणी मोफत शिक्षण मुलींचं, शेतकऱ्यांची कर्ज या ठिकाणी वीज बिल माफी, मागेल त्याला सौर ऊर्जा, अशा अनेक चांगल्या योजना या सरकारने घेतल्याबद्दल मी अभिनंदन करतो आणि त्यामुळे आनंदोत्सव साजरा करतो. शिवसेना शहर शाखेच्या वतीने आनंदोत्सव, महिला आघाडीच्या वतीने आनंदोत्सव साजरा केला गेला. धन्यवाद.